मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात बीड प्रवाह न्यूज लाईव्ह. आपण या ठिकाणी बघताय माजलगाव धरण हे जवळपास पूर्ण क्षमतेने या ठिकाणी भरलेलं आहे. या मा या माजलगाव धरणाची जी आता पाणी पातळी आहे ती चारशे एकतीस पॉईंट त्रेचाळीस त्रेचाळीस मिलीमीटर आपण या दृश्याच्या माध्यमातून बघू शकता. आपण बघता या धरणाची पाणी पातळी या ठिकाणी येऊन पोचली आहे आणि या धरणाचे तीन गेट या तीन गेट या ठिकाणी उघडले गेलेले आहेत आणि सध्या या बीड जिल्ह्यातील महत्त्वाचं धरण म्हणून ओळखलं जाणाऱ्या या माजलगाव धरणाची पाणी पाण्याची जी क्षमता आहे ती क्षमता आहे पंच्याण्णव पॉईंट चौ चौसष्ट पॉईंट पंच्याण्णव पॉईंट चौसष्ट एवढं हा हे धरण भरलेलं आहे. आणि अगदी अगदी जर आपण बघितलं या दृश्याच्या माध्यमातून तर या तीन गेट या ठिकाणी उघडले गेले आहेत. जर हे तीन गेट काही दिवसापासून जर बंद केले गेले काही दिवसापुरते तर हे धरण पूर्णपणे शंभर टक्के भरलेलं आपल्याला दिसून येईल. परंतु प्रशासनानं पुढील पडणाऱ्या पावसाची नोंद घेऊन किंवा पुढे राहिलेल्या पावसाळ्याची नोंद घेऊन आणखीही पाऊस पडू शकतो या दृष्टिकोनातून या धरणाचे तीन गेट आज तागायत म्हणजे आजच्या तारखेला, आज म्हणजे एकतीस तारखेला या ठिकाणी उघडले गेले आहेत.
त्याला उचल फेकूनच देतो आता, घालीतच नाही.
हे आपण पाहू शकता या दृश्याच्या माध्यमातून गेट क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला जवळपास एक ते दीड फूट उंचीच्या वर करण्यात आलेले आहेत आणि त्यातून हे हा विसर्ग जो आहे हा सिंदफणा नदीच्या पात्रातून करण्यात आलेला आहे. आणि हा गेट क्रमांक दोन या ठिकाणी आपण बघताय, या माजलगाव डॅममधील हा गेट क्रमांक दोन आणि आपण या ठिकाणी बघताय की हा विसर्ग तीन गेटच्या माध्यमातून एक ते दीड फूट फूटच्या उंचीवरून हा विसर्ग करण्यात येतोय, जेणेकरून आणि हा या हा जो उजव्या बाजूला आपण बघताय गेट क्रमांक तीन हा उघडलेला आहे. प्रशासनानं पुढील दक्षता घ्यावी आणि पाण्याचा विसर्ग व्यवस्थित व्हावा आणि गावाच्या कडेच्या ज्या सिंदफणा काठच्या नदीच्या लोकांना आहे त्यांनाही धोका निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून हे तीन गेट उघडण्यात आले. ही माहिती दिली आहे गणेश यांनी दिलेली आहे, या अधिकारी आहे ते.